अमरावती नांदगाव पेठ येथील पंचतारांकित टेक्स्टाईल पार्कमधील गोल्डन फायबर कंपनीची मुजोरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं चिरडून टाकली आहे. कंपनीतल्या काही परप्रांतीय कर्मचाऱ्यांनी शौचालयाच्या भिंतीवर मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा अवमान करणारे अश्लील शब्द लिहिल्याने संतापाचा ज्वालामुखी फुटला. या प्रकरणाचा निषेध करत मनसे जिल्हाध्यक्ष राज पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी कंपनीसमोर वादळी आंदोलन छेडले. व्यवस्थापनाने सुरुवातीला मनसेशी बोलण्यास नकार दिला, मात्र मनसेच्या आक्रमक पावित्र्यामुळे आणि पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे अखेर व्यवस्थापनाला झुकावे लागले. मनसेने आंदोलन पेटवल्यानंतर परिसरात जय महाराष्ट्राच्या घोषणांचा गजर घुमू लागला. पोलिसांना देखील तातडीने घटनास्थळी धाव घ्यावी लागली. जिल्हाध्यक्ष राज पाटील यांनी स्पष्ट इशारा दिला की जोपर्यंत व्यवस्थापन माफी मागत नाही आणि लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही.
आज रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे गोल्डन फायबर कंपनीमध्ये वारंवार अनुचित प्रकार घडत आहेत. त्यातलाच एक प्रकार म्हणजे आज ह्या बॅनरवर तुम्ही बघू शकता की काय या मराठी माणसांच्या बद्दल या परप्रांतीयांच्या मनात काय भरलेली किळस आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आणि या मुजोर प्रशासनाला जबाब विचारण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी आणि या कंपनीमध्ये कार्यरत असलेली महाराष्ट्र नवनिर्माण कर्मचारी संघटनेचे प्रतिनिधी, पण हे मुजोर प्रशासन भेट द्यायला सुद्धा तयार नव्हती. पण आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या समोर त्यांना झुकावं लागलं आणि त्यांना चर्चा करावी लागली. यापुढेही मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जर असे प्रकार या महाराष्ट्रात येऊन परप्रांतीयांकडून जर होत असतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधी कदापिही खपून घेणार नाही. संघर्ष हा अटळ आहे. अशी जर घाण महाराष्ट्राबद्दल जर बोलत असतील, इथं येऊन या महाराष्ट्रात येऊन या महाराष्ट्रातलं खाऊन सुद्धा जर अशी यांना जर गुर्मी असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष लढणारा पक्ष आहे आणि कामगारांच्या पाठीमागं उभा राहणारा पक्ष आहे. तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, संपूर्ण MIDCमध्ये हाच प्रकार चालू आहे. या प्रकाराचं प्रशासनानं सुद्धा आणि या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं सुद्धा दखल घ्यावी की परप्रांतीय कामगार जे आपल्या या राज्यामध्ये येऊन राहिले याच्या नोंदी होऊन राहिल्या की नाही राहिल्या. वारंवार आमचे पक्षाचे सन्माननीय राजसाहेब नेते याच गोष्टीसाठी बोलत असतात की इथं या कायद्याच्या अंतर्गत इथं नोंद झाली पाहिजे आणि जो व्यक्ती इथं काम करून राहिला तो काम करत असताना कुठून आला, कशासाठी आला, किती दिवसासाठी आला आणि किती दिवस राहणार. जर कोणी या महाराष्ट्रात येऊन जर अशा प्रकारचा जर कार्यक्रम करत असणार तर त्यांना आम्ही कदापिही खपवून घेतल्या जाणार नाही.
मनसेच्या या ठाम भूमिकेमुळे व्यवस्थापनाचा माज उतरवला आणि त्यांनी मनसेचे पत्र स्वीकारत कठोर कारवाईचे आश्वासन दिले. मनसेने फक्त यावर समाधान मानले नाही, तर संबंधित परप्रांतीय कर्मचाऱ्यांची स्थलांतरित कायद्याअंतर्गत योग्य तपासणी झाली की नाही याची चौकशी करण्यासाठी त्यांनी नांदगाव पेठ पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी योग्य ती कारवाई होईल अशी हमी दिली आहे. मनसे कार्यकर्त्यांनी स्पष्ट इशारा दिला की दोषींवर कारवाई होईपर्यंत लढा सुरू राहील.
या वादळी आंदोलनादरम्यान मनसेचे जिल्हाध्यक्ष राज पाटील, पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनामुळे पुन्हा एकदा मराठी अस्मिता आणि मनसेचा दबदबा ठामपणे समोर आला आहे.